ShivSena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या तेराव्या पुण्यतिथी दिनानिमित्त आज ShivSena राजारामपुरी शाखा आणि महिला आघाडीच्या वतीने वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना कोल्हापुरात पुन्हा एकदा ShivSena बळकट करून महाराष्ट्रावर भगवा फडकवण्यासाठी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना ताकद देऊ, असे प्रतिपादन ShivSena महिला आघाडी जिल्हाप्रमुख प्रतिज्ञा उत्तुरे यांनी केलं. दरम्यान ShivSena महिला आघाडी जिल्हाप्रमुख प्रतिज्ञा उत्तुरे यांच्या हस्ते ShivSena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच बाळासाहेब ठाकरे अमर रहे, अमर रहे या घोषणा देऊन स्मृतिदिन साजरा करण्यात आला. राजारामपुरीत झालेल्या या कार्यक्रमात प्रतिज्ञा उत्तुरे, उद्योजक महेश उत्तुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शिवसेनेचे नूतन उपशहर प्रमुख शुभम जाधव, विभाग प्रमुख सूरज कांबळे, विभाग प्रमुख युगंधर कांबळे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला शहर प्रमुख विमा देशपांडे, विधानसभा प्रमुख विशाल देवकुळे, उपशहर प्रमुख रघुनाथ टिपुगडे, युवा सेना महानगर प्रमुख सनी शिंदे, उपशहर संघटिका अमृता सावेकर, दत्ता गायकवाड, आसिफ मुल्लानी, सुशील संकपाळ, उत्तम कांबळे, किरण कांबळे, विशाल जाधव, उमेश उत्तुरे, संदीप देवकुळे, विशाल देशपांडे, आर्यन मुगुंडकर, पृथ्वीराज बिरांजे, राहुल कोथमिरे, दुर्गेश नलवडे यांच्यासह भागातील सर्व शिवसैनिक, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.